नमस्कार. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रविवार सावित्रीबाई फुले महिला भजनी मंडळातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामागील उपदेश सर्व महिला एकत्र येऊन एकमेकींना तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा संदेश देऊन एकमेकींबद्दल राग द्वेष मत्सर विसरून एकमेकीं प्रेमभाव निर्माण व्हावा. 500 वर्षापूर्वीचे आपले सर्वाचे स्वप्न साकार झाले असून प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, कौशल्या माता या सर्वांविषयी सर्वांच्या मनात आदरातिथ्य निर्माण व्हावे, तसेच नवीन पिढीपुढे आदर्श निर्माण व्हावा म्हणून ही प्रभू श्रीरामचंद्रांची हळदी कुंकवाच्या निमित्ताने थीम ठेवली होती. जय श्रीराम. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही सावित्रीबाई फुले भजनी मंडळ. आमचा सगळ्यांचा उद्देश एकच की आता रामराज्य आलेलं आहे, पाचला आपलं स्वप्न साकार झालेलं आहे. त्यामुळे रामलल्ला, रामाची आई शबरी ह्या भूमिका आम्ही साकारल्या आणि हे प्रत्येकाच्या मनामनात, आपल्या लहान मुलाबाळाच्या मनामनात रामाबद्दलची आपुलकी, श्रद्धा हे कायम चिरकाल टिकून राहिली पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. आणि आम्ही आज याच्यामध्ये वाणामध्ये हरिपाठ, आपली संस्कृती जोपासल्या जाते. हरिपाठ याच्यामधनं आध्यात्मिक दृष्टीनं आम्ही हा हे उपक्रम राबवलेला आहे हळदी कुंकाचा आणि सर्व महिला एकत्र येतात, हा यामागील उद्देश आहे आमचा. आणि याच्यातून खूप काही असं रामाबद्दलचे जिव्हाळा, रामाबद्दलची आपुलकी आणि सगळ्या लहान मुलांमध्ये घराघरापर्यंत हे सगळं जोपासलं जाईल, हाच आमचा पूर्ण उद्देश आहे. म्हणूनच आम्ही आज हळदी कुंकू एकत्रितपणे करीत आहोत.